RIDHPUR स्थित महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा तथा तत्वज्ञान अध्ययन केंद्र येथे सोमवारी मराठी भाषा गौरव दिवसाचे आभासी तथा ऑफलाईन माध्यमातून आयोजन केले जात आहे. या प्रसंगी मराठी संत परंपरेकडून साहित्य विस्तार या विषयावर व्याख्यानाचे आयोजन केले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक रजनीश कुमार शुक्ल तर प्रमुख अतिथी भारत सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाच्या विमुक्त भटक्या तथा अर्धभटक्या जमाती विकास व कल्याण बोर्डाचे अध्यक्ष भिक्खू रामजी इदाते असणार आहे. कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून प्रभू प्रबोधन संस्था रिद्धपूरचे सरचिटणीस पुरुषोत्तम नागपुरे व महानुभाव आश्रम राजापेठ Amravati येथील परमपूजनीय महंत कुलाचार्य कारंजेकर बाबा उपस्थित असेल. या कार्यक्रमाचे प्रसारण विद्यापीठाच्या अधिकृत समाजमाध्यम वाहिन्यांवर केले जाईल. आपणास ज्ञात असेल की मागील वर्षी 7 सप्टेंबर 2021 विद्यापीठाचे कुलगुरू रजनीश कुमार शुक्ल यांनी नागपूर येथील प्रेस कॉन्फरन्समध्ये RIDHPUR येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा तथा तत्वज्ञान अध्ययन केंद्र सुरू करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार Amravati जिल्ह्यातील RIDHPUR येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा तथा तत्वज्ञान अध्ययन केंद्र सुरू केल्याची औपचारिक घोषणा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या 800 अवतार दिनाच्या पवित्र दिवशी उपकुलगुरू हनुमान प्रसाद शुक्ल यांनी RIDHPUR येथे आयोजित कार्यक्रमात केली होती. हे महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धाचे एक उपकेंद्र आहे. या केंद्राच्या माध्यमातून मराठी साहित्यासोबतच अन्य भारतीय भाषांतील साहित्याचे तुलनात्मक अध्ययन, मराठी भाषेतील उपलब्ध साहित्याचे भाषांतर केले जाईल आणि धर्म, तत्वज्ञान, संस्कृतीचे अध्ययन करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण कार्य येथे होणार आहे. एजाज खान, Vidarbha news, RIDHPUR.